नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
प्रथमतः तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा. आज घटस्थापना आहे, पहिला दिवस आहे आणि या शुभमुहूर्तावर झेंडेवाडीमध्ये अनेक विकासाची कामं भूमिपूजन झालं असं मी प्रथमतः जाहीर करतो. 50-60 लाखाची कामं ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. त्यानिमित्ताने अनेक विविध आंब्याच्या झाडाचं वाटप आहे, माझ्या भगिनींना चेकचं वाटप आहे, लाईट बिल माफ झालं त्याचं बिलाच्या पावत्या देण्याचं काम आहे. आणि या सर्व कार्यक्रमाच्या निमित्ताने गावचे सरपंच सन्माननीय शरद झेंडे, माजी सरपंच सन्माननीय शिवाजीराव खटाटे, माजी सरपंच सौ पूनम झेंडे, उपसरपंच कौशल्याताई झेंडे, आमच्या खटाटेताई जे आता सरपंच होणार आहेत, ग्रामपंचायत सदस्य अमर झेंडे, अजून कोण आहे, आमच्या उपसरपंच सोनाली झेंडे, गावचे पोलीस पाटील, सर्व माझ्या महिला, सर्व ग्रामस्थ, त्याच्यामध्ये आजी ते आमचे रामदासराव आहेत, पंडितजी आहेत, सर्वांचे आमचे मांढरे साहेब आहेत, अनेक जणांची नावं घेत आहेत सर्वजण, तुम्ही सर्वांची नावं घेत मी वेळ घालवत नाही. आता कोणीतरी सांगितलं कामं संपली का बाबा आहे, नंतर स्वप्नील आहे, पण कामं कधी संपत नाही, कामं चालू राहत असतात. गाव वाढतं, कुटुंब वाढतं आणि मग कामं वाढतच राहतात आणि शेवटपर्यंत चालत राहतात. लोकांना काय पाहिजे असतं? घरापर्यंत जायला रस्ता पाहिजे असतो, लाईट पाहिजे असते आणि पिण्याचं पाणी पाहिजे असतं. पूनम झेंडे असताना आपण विहीर खोदली, त्याला कडपट टाकलं, पण उन्हाळ्यामध्ये त्याला पाणी थोडं बहुत कमी असतं. अजूनही आपण एखादी दुसरी विहीर घेऊ आणि ती समस्या सुटेल. पण यावर्षी पाऊस खूप झालेला आहे. मध्यंतरी 8 दिवसापूर्वी मी फोटो बघितले, 25 वर्षामध्ये एवढा महापूर आला नव्हता, एवढा झेंडेवाडीला महापूर येऊन गेला. बरंच नुकसान झालं मला कळालं. पाऊस नसला तरी तुम्हाला वाईट वाटतं आणि आला तरी तुम्हाला वाईट वाटतं. निसर्ग निसर्गासमोर काय चालत नसतं. झाडं जेवढी झाडं लावता येतील तेवढी झाडं लावा. आंब्याची लावा, आंबा बघतो लवकर, पण चिंच लावा, जांभूळ लावा, ही झाडं नाहीत, त्याला पाणी नसलं तरी जगतात. आता तुम्ही झाडं इकडे मागं चिंचेची झाडं आहेत, किती वर्षाची आहेत, अशी झाडं लावा. दशक्रिया विधीच्या तिथं झाडं लावा. जेवढी झाडं लावता येईल तेवढी चांगली असतात. झाडाशिवाय गावाला शोभा नाही. काय हे बाळा नंतर हे नाही. आणि अनेक गोष्टी आहेत. मास्तरांनी मला सांगितलं, मी इकडं आंब्याची बाग लावली, विद्यार्थ्यांची बाग लावा सांगितलं. काय सांगितलं की बाग ही काही नको आपल्याला, पोरं शिकली पाहिजे. आणि पोरं शिकण्याकरता मास्तरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने शिकवणं गरजेचं आहे. आणि त्याच्याकरता मग अशी शाळेवर कोणतरी होतं, ते कुठं आहेत का नाही गेल्या कमिटीवर, कुठे आहेत? गेल्या. हां, तुम्ही जातीने लक्ष द्या, शिकवतात का नाही, येतात का नाही. एक तुकडी थांबली तर अख्खी पिढी बरबाद होते. त्यामुळे त्यांचं शिकवणं हे कर्तव्य आहे. तिथं काय कोण बोलणार, कसं बोलणार, अरे थांब ना बाळा, अरे अरे काय बोलायला पाहिजे, अरे एवढी घाई लागली राव. तू शिकला असता ते काम करावं लागलं, तुझ्याकरताच सांगतो.
इकडे
तर जेवढं काही आपल्याला शिकवता येईल तेवढं शिक्षण देण्याचा प्रयत्न करा. मुलींना आता तुम्हाला चेक दिला का, लोक म्हणतात मुली नसते, तर मुलींनाही शिकवा, त्यांच्याकरता शिकवा. जेवढं शिकवता येईल तेवढं. लग्न बिग्न होतच राहतं, लग्न राहत नाही कुणाचं, काय राहतं का? वाईट वाटतं का नाही? लय लवकर लग्न झालं आणि शिकलो नाही का नाही वाटत? पुन्हा नाही LLBला ॲडमिशन घेतली, त्यांनी घेतली नाही. जेवढं शिकता येईल तेवढं शिक्षण, लग्न त्या त्या वयात होणारच आहे मुलींचं, पण शिक्षण द्या, जेवढं शिकता येईल तेवढं शिकवा. शिक्षणाशिवाय काही नाही जगामध्ये. तुम्ही या जगात स्पर्धा करायची असेल, आता हा वैभव आहे, त्याला मी सांगतो तर तो म्हणतो गाव, अरे म्हटलं गावात तू 20 वर्षांनी आला तर गावातला जो दगड आहे ना तिथं चौकात तो तसाच असणार, खांब बी तसाच असणार, लोक बी तशीच असणार, पण तू शिकलास तर काहीतरी परिवर्तन घडवशील. त्याच्या डोक्यातच कधी कधी बसत नाही. तर त्याला सांगितलं काय इथं लक्ष देऊ नको, गाव म्हणजे हनुमान चले, तू आपलं LLB हो आणि चांगल्या पद्धतीने तुझं स्वतःचं कर्तृत्व निर्माण कर. असं प्रत्येकाने आपापल्या घरातल्या मुलांना मुलींना हे सर्व गोष्टी कळवल्या पाहिजे. तुम्ही म्हणता कशाला शिकवायचं, शिक्षण महत्वाचं आहे, मुलींच्या बाबतीतही महत्वाचं आहे. मला तर दोन मुली आहेत, दोघंही नाही शिकले. मला परवा कोणतरी म्हटलं लग्न म्हटलं होईल, 2 वर्ष उशिरा लग्न झालं तरी चालेल, शिक्षण झालं पाहिजे. त्याच्याकरता तुम्ही शिकवा.
आणि जेवढं काही शिकता येईल तेवढं शिका. शिक्षणाकरता काही अडचणी असतील तर सांगा, आम्ही त्याच्याकरता आहोत. हे सर्वात महत्त्वाचं आहे. नारळ फुटतील, टिकाव पडतील, रस्ते होतील, पण शिक्षण झालं पाहिजे. लग्नाच्या घाया करू नका. आलं का लक्षात? तुम्ही प्रत्येक जण इथे बसल्यावर तुम्हाला वाटत असेल आपण आपल्या काळात आपल्याला कोणी सल्ला दिला नाही म्हणून हे सगळ्या गोष्टी झाल्या. आम्हाला कोणी सांगितलं नाही कॉलेजला जा म्हणून जाऊ शकलो नाही, तर हे सगळं झालं पाहिजे. आलं का लक्षात? ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे, जग बघितलं पाहिजे, बाकी सगळ्या गोष्टी झाल्याच पाहिजे. पण माणसाची प्रगती ही त्याच्यातनं होणार आहे आणि त्याच्यावर तुम्हाला या सगळ्या गोष्टी करता आल्या पाहिजे. जेवढं काय करताय, जग खूप पुढे गेलं आहे, थांबण्याच्या पलीकडे आहे आणि ते जग आता थांबू शकत नाही. त्याच्याकरता तुम्हाला सर्वांना हे करायचं. गावात सर्व काय होणार आहे, पण त्या शाळेवर लक्ष द्या. तुम्ही पण एकट्या आहात, तुम्ही 7-8 बायका निर्माण करा. प्रत्येकीने रोज जाऊन एक तास बघायला पाहिजे त्या शाळेत, खरंच सगळं काय अवघड आहे का नाही. मुलगा कच्चा हुशार असं काही नसतं. ते तुम्हाला सांगतात लय हुशार मुलगा आहे, कच्चा मुलगा आहे, सगळे एकसारखेच असतात. पाया मजबूत झाला पाहिजे आणि सगळ्यांना बौद्धिक क्षमता एकच असते पंडित. म्हणजे हा लय हुशार, त्याच्यात दोनच असतात, एक नॉर्मल आणि एक ॲबनॉर्मल. ॲबनॉर्मल म्हणजे मतिमंद असतात ते, आणि बाकी सगळे एकसारखेच असतात. तुम्ही कसं घडवता तसं ते घडेल. काय एखाद्या झाडाला तुम्ही रोज पाणी खत बीत टाकलं, एखाद्या पाणी नाही घातलं, कुठलं वाढेल? दुसरं वाढेल का? तसंच विद्यार्थ्यांचं पण आहे. कुणाला वाटेल आपला पोरगा शिकायचं नाही, आपली मुलगी जरा कमी, असं काही नसतं. हे एक भ्रम काढा, सगळ्यांना शिकवा. आणि काही असं माती बितीत काही सामान टाकू नका, पेढे बिडे खावा. मी तर लिंबू पण खातो अशी टाकलेली नाही, ते काही नसतं. या जगामध्ये असल्या काही गोष्टी नाहीये, हे सगळे अंधश्रद्धा आहे. याच्या मागे लागू नका. आजारी पडला तर डॉक्टरकडे जा, डॉक्टरकडनं इलाज घ्या. वैद्यकीय क्षेत्रामध्ये खूप मोठी प्रगती झालेली आहे, ती प्रगती तुम्ही सर्वांनी केली पाहिजे. महिलांनी स्वतःच्या आरोग्याच्या काळज्या घेतल्या पाहिजे. आपण काळज्या घेत नाही, आपण लपून ठेवतो आपले आजार आणि मग ते मोठ्या प्रमाणावर होतात. माझ्या आईच्या बाबतीत हेच झालं म्हणून मी तुम्हाला सांगतो, आई जर नसतं सांगितलं तर अजून 10-20 वर्ष जगली असती. म्हणून मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतो, माझ्या अनुभवातून तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगत असतो. या सर्व त्याच्याकरता प्रत्येक घरात शौचालय निर्माण झालं पाहिजे. नाहीतर मग महिला काय असतात, कसं बाहेर जायचं उजेडात, मग संध्याकाळपर्यंत दाबून धरतात, त्यांनी रोगराई वाढते. त्या सर्व गोष्टी तुम्ही सर्वांनी हे केल्या पाहिजे. लोक जागृती करण्याची गरज निर्माण झाली. स्वप्नील, नुसतंच काँग्रेस काँग्रेस करू नको, गावचा पण विकास कर. बाबा आहे, सर्व अनेक जण आहे आणि यातनं आपल्याला सर्व करायचं आहे. पक्ष आहे पण त्याला मर्यादा असतात. सगळ्या नीतींना माहिती आहे, ज्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या करत राहायच्या असतात. कष्ट केल्याशिवाय संघर्ष नाही, मेल्याशिवाय स्वर्ग नाही. असं झालं का तर फिरून येते का, आता स्वर्गात जातो फिरून येतो नाही. आता जवळजवळ शरदनी चांगली कारकीर्द केली. आता शरदच्या नंतर पुन्हा यांचं आहे काय काट्यात वंदनाताई आहे, नंतर कौशल्याताई तुम्ही पण लागणार आहे. तुम्हाला पण सरपंच म्हणून तुमचं नाव त्या आमचं नाही लागलं पण तुमचं लागणार. आम्हाला पण नाव, सगळ्यांचं नाव, काय काळजी करू नका, सगळ्यांना देऊ. कोण उपसरपंच ताईला कोण म्हणतो सोनालीला देणार नाही, काय दोन जणांनी सांगले बाबा, मी म्हणतो बोलून दिलं बाबा. मला काय करेन, मी गावात राजकारण दिव्या तिथं कुठेही करत नाही, मला आवडत नाही. हे अनुभव नाही, काय नसते, सगळ्या गोष्टी हे असतात. माणसाच्यातच परमेश्वर बघायचा असतो, त्याच्यातनंच आपण पुढे जायचं असतो. अनेक अडचणी असतात, त्याच्यातनं जायचं. पण जग खूप वाढतंय, मोठं आहे, प्रगती खूप मोठ्या प्रमाणात. तुम्ही त्या स्पर्धेत उतरलं पाहिजे. तुम्ही त्या स्पर्धेत उतरलं नाही तर सगळ्या अडचणी निर्माण होतील. आज शरदनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं आणि 50-60 लाख रुपयाची कामं आणली, अनेक कामं चालू आहेत, सर्व काही अतिशय चांगलं आहे. त्याच्या आधी शिवाजीने पण अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे, त्यांनी विकासाकरता अनेक पैसे आणलेले आहेत. पूनमनी अतिशय प्रामाणिक पद्धतीने काम केले, निस्वार्थीपणे काम केलेलं आहे. ती मला एकदा फोनवर म्हणली, तू कधीच सांगत नाही तुम्ही आमच्या बाबतीत, तू कसलंही चुकीचं काम केलेलं नाही, प्रामाणिक काम केलं, ही ग्वाही मी तुला या मारुती मंदिरात देतो, मला काय वाटत नाही. ते मोबाईल आहे, वाट लागली त्या मोबाईल. आता येत होतो रस्त्याने, इतकं नाटक ट्रॅफिक हळू होतं, मोबाईलवर बोलत बसतात, काय कळत नाही काय नाही. मी आत्ता एक आणला होता प्रदीप, माहिती आहे का, आता गाडीत होता माझ्या, त्या अकोल्यात आहे. जे पुण्यापासून चालू केलं ना, मी बोलून सकाळी पुण्याला गेलो होतो, मला कार्यक्रम होता एअरपोर्टच्या तिथं. तिथनं मोबाईल घरापर्यंत किंचाळत होता. म्हणलं काय कोणाशी बोलतोय एवढं? काय म्हटलं गावावर बोलतो, म्हटलं काही वेळ लागला नाही तुला, काय काय ना झोपतच नाही. आता मी कोणाच्या तरी हातात 3 मोबाईल बघितले, 3. मध्यंतरी मला कळलं मुंबईत मोबाईल घेण्याकरता 10,000 रुपये लागले होते. किती किती? माझा मोबाईल फुटलेला आहे. किती? त्याच्यावर 12 काचा फुटलेला आहे. 7,000ला घेतला होता. 5 वेळा आपला तो हा लालू ना, काय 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 मोबाईल तुम्ही पाव्याला विचारा, मी पाव्या मला सारखा होतो, साहेब कुठला आहे बदला, 7 वेळा काच बदलली पाव्या, किती वेळा? मला काय, मी 2 लाखाचा पण घेईन. काय बाबा कशाला गरज आहे का? बोलावं कामापुरतं, दिवस रात्र त्याच्यात, दिवस रात्र त्याच्यात चालले. पण तुमच्या आता ह्या आज गुलाबी साड्या उद्या असं सगळं आहे, पुरुषांचं करता काय नाही आलं का लक्षात? तर मी पूर्वी उपास विपास करायचो, सगळं काय करायचं, मी सगळं बंद केलं. पण मी मांसाहार करत नाही आणि आता थोडं खायला चालू केलं. तुम्हाला मागे 6 महिन्यापूर्वी सांगितलं, की म्हणलं असं करा, तब्येत कमी केली नाही. असंच मी हळूहळू सगळं जगण्याकरता जेवतो. काय जगण्याकरता? पूर्वी सकाळी नाश्ता करायचा होता, बंद करून टाकला. सकाळी नाश्ताच करत नाही, जेवायचं रात्रीचं पण थोडं जेवतो. आपण माणसांनी सगळं आपल्याला आपल्यात आपल्यातच शोधायचं असतं. डॉक्टर आपण व्हायचं असतो, आपणच शिक्षक व्हायचं असतं, आपणच सगळं घडवायचं असतं, तुम्हीच पिढी घडवायची असते. आलं का लक्षात? मग ते आणि हे सगळं करायचं. आत्ता बिलं आलेली आहे, 4-5 जण दे कोणी
बिल माफ
केली ना, हा घरातली ना, हॉटेलची नाही, सगळीच आहे. हा सगळ्यांची झाली, म्हणजे आपल्या सगळ्यांची बिलं माफ झालेली आहे. कुणाची 77, एक बिल बघितले 1,10,000चं बिल माफ झाले. म्हणजे हे सर्व या सरकारच्या माध्यमातून बिलं माफ झालेली आहेत. आमचे प्रदीप सर इथं आलेले आहेत, सॉरी तुम्ही माफ करा, मी सरांचं नाव घ्यायला विसरून गेलो. ही सगळी बिलं माफ केलेली आहेत. आपण बाहेर फोटो काढू. तुमच्या वायरमॅनचं म्हणणं आहे की फोटो काढला पाहिजे, नाही तर तिची बंद होईल. त्यांनी कुठला डिंक लावलाय ते मला माहीत नाही, त्यांनी कुठला डिंक लावलाय आलं नाही बाकी. तर असं सगळं आहे, सगळं चांगलं आहे, तुम्ही चांगले कामं करताय. घराचं नाही, घराची बिलं माफ नाही झाली, फक्त वीज पंपाची झालेली आहे. ती आलेली आहेत माझ्या हातात, ती वाटप करून टाकतो तुम्हाला आत्ता बाहेर. हां, अजून काय काय असेल तर सांगा, कोणाचं काय. आणि मुलगी आज झाली म्हणून कधी सासू सासऱ्यांनी काय बोलू नका. परवा जरा मी बोललो त्या महाराजाला, मला 2-3 जण वयोवृद्ध म्हणजे बाबासाहेब तुम्ही का बोलला? आता तेच तेच सारखं तेच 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 त्या महाराजाला बसवला एखाद्या मंदिरात तेही चुकून ऐकायला तिथं. उगाच आपण आपलं ज्यांचा धावा असते मयत असते त्याच्या बिचाऱ्याच्या सहानुभूती करता तिथं जातो. परवा दिवशी गेले आमचे झेंडे, तर ते हा तर मला दिव्यात पण धावा होता, मोठ्याचा धावा होता, अख्खं तालुका होता.
बाळासाहेब बाळासाहेब.
पण मी म्हटलं गरीबाच्या धाव्याला जायला पाहिजे, म्हणून मी असा भेदभाव करत नाही झेंडेवाडीत. हा गरीब आहे तर श्रीमंत आहे ह्याच्या नाही, पण कधी कधी नाही जमत, बाहेर गावी असेल तर नाही यायला जमत, तुम्ही घरी जाऊन भेटतो, नाही तर कोण म्हणा आमच्या ह्याला मला त्यांच्या 100% येत असतो, पण एखाद्या वेळेला अडचण निर्माण होती आणि मग कुठेतरी बाहेरगावी असेल तर नाही जमत, नाहीतर मी येतोच. माझ्याकडे गरीब श्रीमंत भेदभाव नाही, जात मानत नाही, जातीला थारा नाही, अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि सगळं काही चांगलं आहे, तुम्ही चांगले, आता झालं गेलं गंगेला वाहिले काय वयोवृद्धांचं, पण पुढची पिढी घडवा. आता सासूबाईंनी चेक घेतला कोणतरी, पण नातीला शिकवा. काय आपली मुलगी समजून शिकवायचं, सुनेला आपली मुलगी म्हणूनच हे करायचं, हे सगळं असं करायचं आणि प्रेम आपुलकी माया द्यायची, सगळ्यांनी असं करायचं, बरोबर का नाही? आणि सगळं काय करा, काय लागलं मला सांगत जात जावा, मी आहेच. म्हणून मी आता कुदळ टिकाव टाकायचं, रिबिन कापायचं बंद केलेलं आहे, कारण का त्याच्यातनं काय हे नसतं. पण ही शाळा एवढी बांधली की मला लय आता वाईट वाटलं, मास्तर मला म्हणलं आंब्याची झाडं लावली तुम्ही. अरे म्हटलं शेती नाही करायची, शिक्षणाची शेती करायची, हे सांगा. मला कोणतरी आदर नाही. एक दिवस म्हणजे वाईट काय, त्याच्याकरता अनेक जणांना अडचणी निर्माण होत असतील. शिवाजीराव तुम्हाला सगळ्यांना सांगतो, आवी आवी इतका हुशार आहे, पण त्या आवीच्या तरुणपणामध्ये आवीला मार्गदर्शन करायला कोण नव्हतं. बौद्धिक पातळी माझ्यापेक्षा चांगली आहे त्याची, मार्गदर्शन करायला कोण नव्हतं. त्यामुळे आताच पिढी घडवण्याचं काम तुम्ही करा, लक्षात आलं का? म्हणून त्याच्याही मुलाला सांगितलं, MS ला टाक, तू नाही शिकला मुलाला शिकव. आपल्याकडे ज्या चुका झाल्या पंडितराव त्या आपण पुढच्या पिढीला घडवून नाही द्यायच्या. चांगल्या चांगल्या गोष्टी शिकवायच्या, चांगल्या गोष्टी केल्या तर अमर पुढे चांगलं आहे सगळं. आणि तू असं टेन्शन घेत नको जात जाऊ की काय होणार, मग तू आजीला इंजेक्शन देणार, आजीला आम्हाला द्यायला येणार, असलं काय करू नका. माझं सगळ्यांकडे लक्ष आहे, चुकीचं काय होणार नाही. कारण का प्रगती होत राहील सगळे काय अनेक जण सांगतात. परत एकदा तुम्हाला सगळ्यांना सांगतो, मध्यंतरी ते काही जागेवरनं वाद झाले, मला कळलं, तुम्हाला सर्वांना सांगतो. आता मी दिव्यालाही सांगितलेलं आहे, दिव्याला मोठं 200 एकराचं गायला नाही, आपल्या लोकांना जमिनी वाटून टाका. काय आता कायदा आपल्या हातात आहे, पण लगेच उद्या सकाळी धरायला लावा. ज्यांची खरंच क्षमता नाही आहे, हे गोळे तुझ्याकडे जागा आहे, तुझ्या काय गरज नाही, शिवाजीराव तुमच्याकडे आहे जागा तुमच्या, पण जे खरंच गरीब आहेत, 2-3 घरं झाले, एकच कुटुंब आहे, एकच घर होतं, त्याची 4 घरं झाली, त्यांना राहायला जागा आहे, अशांना जागा देऊन टाका.
कारण का नंतर कायदे बिदे बदलले ना, आपल्या हातात काय राहणार नाही. PMRDA आली काय, त्याच्याकरता हळूहळू व्यवस्थित बसा, अख्खं गाव बसा, झेंडे खटाटे सगळे बसा, वाद विवाद करू नका. आणि श्रीमंतांनी कोणी काय करू नका, एकाही श्रीमंताला देऊ नका. ज्याच्याकडे चार चाकी गाडी आहे, जो गरीब आहे ना, ज्याची खरीच अडचण आहे ना, त्याला घर. आता म्हणजे नितीन आहे, नितीन पात्र्याच्या घरात राहतो, अशी जी आहे त्याला देतो बांधणार आहे. पण अशा लोकांकरता घर द्या. आलं का लक्षात? अशा लोकांना ती जागा द्या आणि त्याच्यातनं हे करा. जिथे बाबा विधवा आहे, कोणच नाही, लहान मुलं आहेत, त्यांच्याकरता या सगळ्या गोष्टी करा. मग तिथं जात बघू नका, धर्म बघू नका, पक्ष बघू नका. स्वप्नील, तुमच्याही जागा वाटा, उद्या सगळ्या गायब होतात. माझ्याकडे रोज 10-20 अर्ज असतात. आलं का लक्षात? माजी सैनिकांना देऊन टाका, त्यांना द्या, त्यांना द्या. अरे घ्यायचे असते आपल्या हातात त्यांना द्यायचं. हात असा पाहिजे, कसा पाहिजे. आणि तुम्ही जास्त विचार हे केला की तुम्हाला कळतं. महाभारतात तो एक माणूस होता, त्याला पुढचं कळायचं, त्याचं नाव काय? महाभारतात एक माणूस होता संजय. संजयचंच प्रति म्हणजे मी चालवतोय, मलाही पुढचं काय आहे ते कळतं. आलं का लक्षात? तर ते मलाही कळतं, त्यामुळे मी तुम्हाला पुढचं काय होणार आहे हे तुम्हाला सांगितलं. आलं का लक्षात? उद्या ग्रामपंचायत अस्तित्वात राहील का नाही हे मला सांगता येत नाही. ह्याच्या जागी दुसरंच काहीतरी मॉडेल निर्माण होईल. मग तुम्ही नशीबवान आहे आता होणार आहे तेवढे सगळे. ह्याच्यानंतर काय होईल, जगात काही बदलू शकतं, काय तुम्ही बघताय ना सगळं का नाही, त्या सर्व गोष्टी होणार आहेत. त्यामुळे तुम्ही सर्वांनी करा आणि तुमच्यावर फार मोठी जबाबदारी आहे. तुम्ही खरंच पुढची पिढी चांगल्या पद्धतीने करा. मी बघतो खूप विचित्र विचित्र गोष्टी चालू आहेत जगात. समजा आता आपण दिलं, नवऱ्याने नाही सांभाळलं मुलीला, काय करणार? पायापुढे राहिली पाहिजे का नाही? ती चार पैसे कमवले पाहिजे का नाही? का नाही? समजा नवरा काहीच करत नसेल तर तिने काय करायचं? फळ विकायचे. त्याच्याकरता मुलींना शिकवा, खूप शिकवा. आता शिक्षण फुकट आहे, पण तुम्ही मास्तरांना घाबरत असाल, मास्तर हे आपल्याकरता, आपण मास्तरांकरता नाहीये. लक्षात आलं का? मास्तर हे आपल्याकरता पाठवले, आपण मास्तरांकरता नाही. त्या पायी ते शिक्षण झालं. मी कडू बोलतो पण त्याची गरज आहे. जे पूर्वीचं झालं, चांगले मास्तर असते ते परिस्थिती निर्माण झाली असती का? म्हणून मी सांगतो. आणि या सर्व गोष्टी करा. जी तरुण पोरं आहेत त्यांना प्रोत्साहन द्या, त्यांना शिकवण्याची गरज आहे, त्यांना शिकवा, पुढं जाऊन द्या. सगळं काय कीर्तन बिर्तन पण चांगल्या गोष्टी आहेत, पण स्मशानभूमीत नसतं.
माझी आई गेली, मी दहाव्याला कीर्तन ठेवलं नाही. मला कीर्तनाबद्दल खूप अभिमान आहे, स्वाभिमान आहे, आदर आहे, पण ती मंदिरात असावी. मांढरे पूर्वी होतं का 20 वर्षापूर्वी दर दहाव्याला कीर्तन असायचं का? नव्हतं. आता हे फॅड झाले. एखाद्या गरीबाला करायचं नसेल तरी लोक हे मला काय तुला काय वाटतं का नाही, तू कीर्तन कर. आई वडील आहेत त्यापर्यंत सेवा करा, ज्यापर्यंत जिवंत आहेत त्यापर्यंतच त्यांची सेवा केली पाहिजे. गेल्यानंतर मोठे जेवण घालून काय माझ्या नाही आलं का लक्षात? आणि या सगळ्या काळज्या या खूप काही चांगल्या गोष्टी आहेत, त्या तुमच्यापर्यंत आत्मसात करायचे प्रयत्न करा. सगळ्या काही गोष्टी करा, योग्य दिशेने चालायचा प्रयत्न करा. दिशा दाखवण्याकरता मार्गदर्शकाची गरज असते आणि आई ही खूप चांगली मार्गदर्शक असते आणि तुम्ही मार्गदर्शन करा. आपण एखाद्या खड्ड्यात पडल्यावर आपण परत त्या खड्ड्यात पडतो का? नाही. मांजर पिल्लाला किती घरं फिरवते? किती? 11 घरं फिरवते. किती? किती? आणि एका मांजरीला 5 पिल्लं झाली आणि एक पिल्लू जरा कमकुवत असेल तर काय करते ती? खाऊन टाकते. तिला सांगावं लागतं का? आता हे ती बरोबर सगळी घरं फिरवत असते पिल्लाला. तिला एवढं ज्ञान आहे का नाही? मग आपलं तर काय माणूस आहे, आपलं एवढं ज्ञान पाहिजे का नाही? बघा तुमच्या घरात मांजर गेली की बघा ती किती ठिकाणी फिरवत असते. ती आधी जागा बघते, ती सुरक्षित आहे का नाही ते बघते जागा, आधी ती जागा तपासते का नाही? त्यामुळे या सगळ्या गोष्टी आहेत. माणूस आज आहे उद्या नाही. मी आत्ता बोललोय, 2 तासाने मी नसेल, पण काय जगात होऊ शकतं. जग हे वेगळं आहे. काल एक त्याच्यात गेला, तो माझाच मित्र होता. काल जो मेला काय तो माझाच मित्र होता, मेला. तो सांगत होता की हवामान बरोबर नाही. प्रेशर मालकाने सांगितलं तू जा, तुला काय करायचं, गेला. आता त्याच्या बायकोकडे कोण बघणार, त्यांच्या मुलांकडे कोण बघणार? म्हणून आपणच आपली सुरक्षितता पाळली पाहिजे. कोण सांगेल टाक गोळी म्हणून टाकायची नाही. बाबा तुम्ही केलं म्हणून ह्यांनी नाही करायचं, त्यांनी केलं म्हणून त्यांनी नाही करायचं. आपण आपली बुद्धी वापरायची. देवाने आपल्याला बुद्धी दिलेली आहे, ती बुद्धी वापरायची. नाहीतर जाऊन खडे घालतात. आता फॅड आहे खड्याचं, हातात खडे बिडे घालायचे. रस्त्यावरचा खडा, हातातला खडा एक, कधी कधी खडे घातलेत का? बुद्धी नावाचा एकच खडा देवाने तुम्हाला दिलेला आहे, त्याचा वापर करा सगळ्यांनी. अधिक काय बोलत नाही. नवरात्रीच्या तुम्हाला शुभेच्छा. सर्वांना काम करताय चांगले, सगळ्यांची नावं होणार, सगळं काय होणार.
अधिक काय बोलत नाही. तू पण लय पैसे कमवते गड गावात, आता खर्च कर. आणि उगाच काहीतरी असं दाखवतो, 2 रुपयाची गोष्ट 10,000 केली. अरे यांच्याकडे पैसे खर्च करून खर्च करा. आलं का लक्षात? सगळ्यांनी करा. दुसऱ्याला तू घडला, दुसरी कोण घडवली, तुला कसं घडवलं तसे अजून दोन घडवायचे. असं सगळ्यांनी एकेकाने केलं पाहिजे. सगळ्यांनी करा. चांगल्या गोष्टी. माझ्या आमचे जुने वयोवृद्ध आहेत, त्यांना आदर आहे. काय दोन बकेटी उद्या पाठवून देतो, बस दिलं. काय तुम्ही आहो, आम्ही तुमच्या खांद्यावर खेळलो, तुम्ही आम्हाला खांद्यावर घेऊन गेला काकोबाला. हा सगळं आमच्या लक्षात आहे, काही असं नाही. जाधव तुम्ही सगळेजण सगळेजण आहे आमचे सगळे, सगळ्यांचे सगळे संबंधित. मी गावात कधी कोणी मला किती शिव्या दिल्या तरी मी आयुष्यात त्याला शिवी देणार नाही, कारण का मला त्या गावातला प्रत्येक गरीब माणूस, श्रीमंत माणूस सगळे आदर आहे. आधी काय बोलत नाही, वेळ खूप झालाय, मलाही घट बसवायला जायचं आहे. हा तुम्हाला खोटं वाटतं, लोक असं नसतं की पुरुषांनी. आता मी माझ्या मुलीला सांगितलं तू घट बसव. काय तर ब्राह्मणाने मला सांगितलं, अहो मुलींनी कसं बसवायचं घट? म्हटलं सगळं जगायचं चेष्टा नाही केलं. आता तिला सांगितलं तू घट बसव. काय होत नसतं, मुलगा मुलगी भेदभाव करू नका. माझी मुलगी बसवते आता, फोटो पाठवतो नंतर. मी असं की व्हॉट्सॲपवर काय पाठवत नाही, मला आवडत नाही. नंतर तुम्हाला पाहिजे असेल तर झेंडेवाडी पुरतं तुमच्या महिलांना बघायला पाठवतो. काही नसतं असं, सगळं पवित्र असतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.